बातमी बुलढाण्यातून आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भाची मिनी पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावला यात्रेचं स्वरूप आलंय. आज कार्तिकी एकादशी निमित्त भाविकांचा मोठा महापूर संतनगरी शेगावमध्ये पाहायला मिळाला. संतनगरीमध्ये भाविकांनी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली असल्यानं संतनगरी हाऊसफुल झाली. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी.
आपण सध्या या मंदिर परिसरामध्ये आणि आपण देखील पाहू शकतो अशी भरगच्च भाविकांची गर्दी जी आहे ते संतनगरी शेगावमध्ये दाखल झालेली आहे. शनिवार रविवार विकेंडचा हा अ, संधी आणि त्याचबरोबर दिवाळीच्या आटोपत्या सुट्ट्या लक्षात घेता भाविकांनी प्रचंड अशी गर्दी जी आहे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी केली आहे. तब्बल दोन ते अडीच तास दर्शन बारीमध्ये रांगेत लागल्यानंतर श्रींच्या समाधीचं दर्शन या ठिकाणी भाविकांना घेता येणार आहे. आणि ही गर्दी आजच नाहीये तर गेल्या आठ दिवसापासून दिवाळीच्या ज्या काही सुट्ट्या आहेत त्या संपूर्ण दिवाळीच्या व्हॅकेशन मध्ये मोठ्या प्रमाणावर अशी भाविकांची गर्दी जी आहे ते संतनगरी शेगावमध्ये आपल्याला उसळल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीतच भाविकांची मोठी मांदी आली आहे जे संतनगरी शेगावमध्ये अ, पाहायला मिळते. सकाळपासून भाविक जे आहे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी रिंग लावून आहे. अजूनही असे अनेक भाविक आहेत की ते अ, दोन दोन तासापासून दर्शन बारीमध्ये रांगेत लागले पाहिजे, त्यांचं अजूनही दर्शन झालेलं नाही आहे. महत्वाची बाब म्हणजे मंदिर प्रशासनाकडून या भाविकांसाठी अ, कुठल्याच प्रकारची दाटीवाटी होऊ नये म्हणून विशेष अशी सोय जी आहे ती केली जात असते. आणि एकंदरीतच अ, गजाननाच्या दर्शनाची ओढ आणि अ, कार्तिकी एकादशीचा हा जो संयोग आहे भाविकांनी साधल्याचं चित्र जे आहे संतनगरी शेगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra news, Buldhana.